आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. सिद्दीकींच्या हत्येचं पाकिस्तान कनेक्शन समोर आलंय. मुख्य आरोपींपैकी एकाचा कथित व्हिडिओ व्हायरल झालाय. झीशान अख्तरचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. आपण भारताबाहेर पळालो असल्याचा झीशाननं या व्हिडिओत दावा केलेला आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतंय, कारण बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात मोठी अपडेट ही समोर आली आहे.
शान बोल रहा हूँ मैं, और मेरे पे इंडिया में बाबा सिद्दीकी वगैरह वाले केस लगा रखे हैं। तो इस मुसीबत के समय में मेरा साथ दिया शहजाद भट्टी भाई ने। उसने मुझे इंडिया से निकाला है और मैं एशिया से बहुत दूर हूँ और अपना बड़ा भाई है शहजाद भट्टी, और हमारे लड़कों को अगर कोई भी मुसीबत होती है तो हमारा खड़ के साथ देता है, ठीक है ना। और उस भाई ने मुझे निकाला है, मेरी असाइलम दिलवा दी है और सही है। और वो इंडिया वालों को पता लग ही जाएगा जब उनके पास इंक्वायरी जाएगी कौन से कंट्री में हूँ, ठीक है ना। बाकी शहजाद भट्टी हमारा बड़ा भाई है और हमारे दुश्मनों को चेतावनी है, अब अपना निकल जाओ, सिक्योरिटी कर लो, हम देखेंगे, ठोकेंगे कल्ले कल्ले को, ठीक है ना। बाकी राम राम, जय बलकारी और लव you Shahzad भट्टी भाई।
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, बाबा सिद्दीकी हत्या प्रकरण हे साधं सुद्धा हत्या प्रकरण नाहीये आणि या प्रकरणामुळे पोलीस प्रशासनही तितकंच सतर्क झालेलं आहे आणि या प्रकरणात नवनवीन खुलासे होतानाही दिसलेले आहेत. मात्र जो आरोपी आहे तो पळून गेल्याची माहिती समोर येते आहे, तसा व्हिडिओ त्याने शेअर केलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर प्रज्ञा, पाहायचं झालं तर राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटाचे नेते बाबा सिद्दीकी यांची काही दिवसांपूर्वी निर्घृण हत्या केली होती. म्हणजेच ती गोळ्या झाडून बाबा सिद्दीकी यांची हत्या केलेली. त्याच आपण पाहू शकतो आता एक मोठी अपडेट समोर येते, ती म्हणजेच की बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील पाकिस्तान कनेक्शन ते सुद्धा समोर आलेलं. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीपैकी एक असलेला झीशान अख्तर याचा व्हिडिओ हा मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळतो. तोच म्हणजेच की त्या व्हिडिओमध्ये त्याने असं सांगितलंय की मी भारताबाहेर पळ काढलेला आहे आणि एकंदरीत पाहू शकतो भारताबाहेर पळ काढल्यानंतर नेमका बाहेर कसा पळाला, पाकिस्तान कनेक्शन आहे, नेमका कोणत्या राज्य, कोणत्या देशात आहे, कोणत्या प्रदेशात आहे, आता हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी
एकंदरीत पाहायचं झालं तर आता याचा जो तपास आहे, पुढील तपास आपले मुंबई पोलीस करताना पाहायला मिळतं.
जी
नेमका आरोपी जो आहे परदेशात कसा पळ काढलाय सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.